आपण हे कळण्याची भाकर करण्यासाठी पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे असे अख्खे उडीद आणि आपल्याला लागणार आहे ज्वारी. तर मी 3-4 किलो ज्वारी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे 1 किलो अख्खे उडीद टाकलेले आहे. उडीद स्वच्छ धुवून सुकून घ्या किंवा कपड्याने स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर असे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मग हे चक्कीमधून दळून आणा. त्यानंतर आपण याची भाकरी बनवणार आहोत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही दळताना याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं जिरंही घालू शकता किंवा भाकरी करतानाही घालू शकता. तर आता मी असंच हे पीठ दळून आणलेलं आहे आणि आता आपली याची भाकरी कशी बनवायची तेही मी तुम्हाला दाखवते. तर पहिलं मी असं भाकरीचं पीठ मळून घेतलं. मला आता 3 भाकरी करायच्या होत्या, तर मला जेवढं हवं आहे तेवढं पीठ मी मळून घेते. आणि चिकट असतं हे, कारण उडीद हे चिकट असतात, त्यामुळं असं याला चिकटपणा येतो ह्या पिठाला चांगला. तर यामध्ये तुम्ही चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं 1 चमचा आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तर थोडंसं जिरा पावडर घालून घ्या आणि छान याची अशी भाकरी तुम्ही पीठ मळून हातावरही थापू शकता किंवा पोलपटावरही तुम्ही अशी भाकरी लाटून घेऊ शकता. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटते त्या पद्धतीने तुम्ही करा. आता आपलं पीठ छान मळून झालं आहे, असं व्यवस्थित पीठ मळलं का भाकरी एकदम चांगली येते, चिरट्या वगैरे जात नाही. तर असं पहिलं पीठ मळताना व्यवस्थित एकदम मळून घ्यायचं आहे आणि थंड पाण्यानेच पीठ मळलेलं आहे. साधी सिंपल रेसिपी आहे, टेस्टी आहे, तुमची प्रतिकारशक्ती आणि वाढते. उडीद हे आरोग्याला खूप चांगले असतात आणि ज्वारीही पचायला हलकी असते. तर आता मी अशी भाकरी थापून घेतलेली आहे. तर छान अशी माझी भाकरी आता थापून झाली. वरती मी तवाही गरम करायला ठेवला आहे आणि आता आपण ही भाकरी भाजून घेऊया. टाकली का असं एका साईडनी आपण नेहमीप्रमाणे भाकरीला पाणी लावतो तसं पाणी लावून घ्यायचं आहे. चांगली भाकर भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला पलटी मारायची आहे. तर अशा प्रकारे वरती जेव्हा भाकर आपण भाजायला ठेवतो तेव्हा मी खाली दुसरी भाकरही थापून घेतली. तसंच तुम्ही या पिठाचे वडेही बनवू शकता. ज्याप्रमाणे आपण कोंबडी वडे बनवतो त्याचप्रमाणे याही पिठाचे तुम्ही असे छान वडेही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाकरी वडे बनवू शकता. खूप पौष्टिक असं हे पीठ तयार होतं. तर घरात असं कधी कोणाला वाटलं की थोडा विकनेस आहे किंवा आपलं शरीराला असा थकवा येतो आहे, तर त्यावेळेस असं घरगुती पौष्टिक पदार्थ आपण त्यांना खाऊ घालायचे. म्हणजे त्याने आपल्याला छान आपली प्रतिकारशक्ती वाढते. तर ह्या भाकरीसोबत तुम्ही खरडा किंवा लाल मिरचीचा खरडा किंवा हिरव्या मिरचीचा खरडा खूप अप्रतिम लागतो. त्यानंतर आज आम्ही नॉनव्हेजचा बेत केलेला होता. तर आमच्याकडे छान असा अंडा मसाला, कळण्याच्या भाकरी आणि बोंबलाचं पातळ कालवण असं छान मेनू होता. तर आम्ही त्यासोबतच ही भाकर ट्राय केलेली आहे आणि खूप छान लागली. तर तुम्हालाही या पद्धतीची भाकरी करायची असेल तर जे मेजरमेंट सांगितले त्याप्रमाणे दळून आणायचे. 1 किलोला आपण पाव किलो उडीद वापरलेले आहेत. तर मी 4 किलो ज्वारी घेतली आणि त्याच्यासाठी 1 किलो उडीद वापरलेले आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.